कुंभोजसह परिसरात शिवजयंती उत्साहात साजरी. हातकणंगले तालुक्यातील कुंभोजसह हिंगणगाव, दुर्गेवाडी, नेज, शिवपुरी, बाहुबली, मजले व नरंदे आदी परिसरात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी कुंभोज येथे शिवजयंती उत्सव मंडळ व सर्व शिवप्रेमींच्या तर्फे गुरुवारी सकाळी सात वाजता पन्हाळगडावरून शिवज्योतीचं आगमन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. यावेळी या शिवज्योतीचं गावातील प्रमुख मार्गावरून भगवी रॅली काढण्यात आली. सकाळी दहा वाजता सरपंच जयश्री जाधव व बाबासाहेब चौगुले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. दुपारी बारा वाजता शिवजन्मकाळ सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी व सरपंच उपसरपंच अजित देवमोरे, अरुण पाटील, किरण माळी, ग्रामपंचायत सदस्य अनिकेत चौगुले, भारती पोद्दार, दावीद घाटगे, सदानंद महापुरे, डॉक्टर सत्यजित तोरसकर, सागर कांदेकर, निवास माने, दीपक कोळी, तेजस कोळी, सचिन कांबळे, अनिल माने यांच्यासह तमाम शिवभक्त व शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार कैलास चव्हाण यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.